नमस्कार, मी नितीन मोरे, Marathi Dhamaal मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. Ekda Yeun Tar Bagha चित्रपटाचा खूप भारी असा ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला आहे आणि त्याच निमित्ताने जसं दादाला लास्ट टाइम बोललो की दादा किती वेळ अजून ट्रेलर आम्हाला बघायला मिळेल, तसा विषय हार्ड असा ट्रेलर सुद्धा पार पडला आहे. काय सांगशील दादा, किती एक्साइटमेंट वाटतं आणि किती विषय हार्ड वाटतोय?
ही जस्ट झलक घेऊन आलो आता प्रेक्षकांसाठी की सिनेमा काय आहे हे तुम्हाला या ट्रेलरमधला एक <clears throat> छोटीशी झलक तुमच्यासाठी घेऊन आलोय. आणि जेवढा ट्रेलर आता तुम्ही बघाल, तुम्ही त्याचा रिस्पॉन्स द्याल, जेवढा ट्रेलर दमदार आहे, सिनेमा त्याच्यापेक्षा दमदार आहे याची तुम्हाला ग्वाही देतो.
बरं दादा, जसं तू बोललास की चित्रपटामध्ये 14 कॅरेक्टर आहेत, सगळे मातब्बर कलाकार आहेत, किती अवघड वाटतं ही सगळी मंडळांना जोडून ठेवणं, किंबहुना किती सोपं वाटतं की अरे सगळी माझीच माणसं आहेत रे असं.
नाही नाही, माझीच माणसं आहेत, कारण सगळ्यांबरोबर स्क्रीनिंग वेगळं पहिल्यापासूनच आहे, खूप कामं एकत्र केली आहेत. सो अगदी गिरीश सरांपासून, सया काकापासून ते अगदी भाऊपर्यंत प्रत्येकाबरोबर कधी ना कधी नाटक, इव्हेंट, सिनेमे, वेबसिरीज काही ना काहीतरी केलंय. म्हणजे पॅडी, नम्रता, विशाखा, वनिता, रोहित माने हे तर अगदी यांनी माझ्या दिग्दर्शनाखाली पण काम केले नाटकांमध्ये, एकांकिकेमध्ये. सो तसं फार कठीण गेलं नाही आणि खूप प्री प्लॅन करून हे सगळं केलं होतं, त्यामुळे तसं कठीण गेलं नाही.
बरं, दादाची ओळख करून द्यायची झाली तर दादाला आपण हास्यजत्रेमध्ये सगळ्यांनी बघत होतो. दादा उत्तम लेखक सुद्धा आहे, ह्यामध्ये सुद्धा तुझं लिखाण आहे, कलाकार म्हणून आहे आणि डायरेक्टर म्हणून तर आमच्या सगळ्यांच्या समोर येतोयस तू. कितपत अवघड वाटतं जेव्हा आपण डायरेक्टर असतो आणि नंतर स्वतः आपण कॅमेऱ्यासमोर जाणार आणि त्याच गोष्टीला आपल्याच आपल्या कटला कट बोलावं लागलं, काय काय सांगशील?
मी यासाठी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की देवाने तिन्ही दैवी देणग्या मला दिल्यात. मला लेखनही येतं, दिग्दर्शन येतं आणि अभिनय येतो. म्हणजे फक्त दोन गोष्टी असतात की असं वाटतं मला येतं आणि लोकांनाही वाटतं की याला येतं, तर मी दुसऱ्या कॅटेगरीतला आहे, फक्त मला वाटतं म्हणून मी करत नाहीये. पण अशी वेळ फार दडपण कमी आलं, कारण तेवढं प्री प्रोडक्शनला म्हणा किंवा तेवढी पूर्वतयारी केली होती, कारण स्क्रिप्ट लेवललाच मी क्लिअर होतो सगळ्याच बाबतीत. त्यामुळे फ्लोअरवर तसा एक्झिक्युशनचा बाकी टेक्निकल प्रॉब्लेम आले असतील, परंतु परफॉर्मन्स वाईज तसा काही प्रॉब्लेम आला नाही.
बरं दादा, आत्ता आपण ट्रेलर लॉन्च सोहळा पार बघितला, प्रत्येकाने खरंच खूप चांगलं काम केलं. तू एक बोललास की या कलाकारांना सहलेखक करून मला यांची नावं द्यायला आवडतील, काय त्यांना काय नेमकं ते?
वनिता आणि सावत्या, म्हणजे वनिता आणि रोहित माने यांचं साऊथ इंडियन कॅरेक्टर आहे या सिनेमात. सो त्यांचे डायलॉग्स मी मराठीत लिहिले होते आणि त्यांना म्हटलं तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार याची खूप आधी दिले डायलॉग्स, तर हे साऊथ इंडियन लँग्वेजमध्ये तुम्ही कन्वर्ट करून घ्या आणि तुम्ही तुमचं तुमचं करा, त्यातलं काय ठेवायचं काय नाही ते आपण बघू. सो त्यांच्या कम्फर्ट, कारण ते शेवटी त्यांना पाठ करायचं होतं, कंटेंट मला हा हवा आहे, त्यांना मराठी वाक्य लिहून दिली होती. सो त्यांनी त्यांच्या त्यांच्या फ्रेंड्सकडनं ते करून घेतले आणि त्यांची ती साऊथ इंडियन वाक्य त्यांनी त्यांची केली, म्हणून मी ते म्हटलं. बाकी काय.
नाही, खरंच खूप भारी वाटत. मी थोड्या वेळासाठी इकडे थांबतो, आपल्याला अजून खूप साऱ्या गप्पा मारायच्या आहेत, पण तुर्तास आपण थांबूया. जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील, एक कलाकार, एक प्रेक्षक आणि एक लेखक म्हणून तू तुझ्या पहिल्या बाळाकडे कशा पद्धतीने बघतोयस?
8 डिसेंबरला तुमच्यासाठी हा सिनेमा घेऊन येतो आमचा, Ekda Yeun Tar Bagha. आतापर्यंत माझ्या सगळ्या कलाकृतींवर तुम्ही प्रेम केलं, नाटकांवर असो, माझ्या स्क्रिप्टवर असो, एकांकिकेवर असो. आता एक पाऊल पुढे जाऊन सिनेमा घेऊन येतो तुमच्यासाठी आणि तुम्हाला काय हवं याची खात्री मी घेतली आहे. मी तुम्हाला अगदी ग्वाही देतो की पहिल्या मिनिटापासून शेवटच्या मिनिटापर्यंत तुमचं अगदी मनमुरादपणे हसाल. तुमच्या संपूर्ण अगदी लहान बाळांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांनी एकत्रितपणे हा कुटुंब सिनेमा पाहू शकतो. तो 8 डिसेंबरपासून नक्की थिएटरमध्ये या, तुमची वाट बघतोय. Thank you,
खरंच पुन्हा एकदा खरंच खूप धन्यवाद आणि खूप गप्पा मारल्या आमच्यासोबत. आपण पुढे सुद्धा मारल्या आणि all the very best.
thank you, thank you, thank you so much, thank you.